आज बनवला मी अतिशय चविष्ट लागणारा गिलका आणि बटाट्याचं भरीत. हे बघा, इथे मी दोन बटाटे टाकून घेतलेले आहेत आणि गिलकं मस्त भाजून घेतलेत मी वांग्यासारखं. हे भरीत जे ते इतकं चविष्ट लागतं, एकदम छान आणि एकदम सोपी रेसिपी ही, तुम्ही नक्की ट्राय करा. चला आपण रेसिपीला आता सुरुवात करू.
इथे मी मोठे मोठे मस्त तीन आणि जाडसर गिलके घेतलेले आहेत. त्यांना आता छान मी गाळणीवर भाजून घेते गॅसवर. त्यांना छान धुवून टाकलेले आहेत मी आणि आता वांगे जसे भाजता आपण तसे भाजून घेते मी गिलक्यांना एकदम मस्त, जोपर्यंत गिलके आपले काळे होत नाही तोपर्यंत. तुमच्याकडे गिलके जर छोटे असतील तर काय करायचं, त्यांच्या त्यांचं जे वरचं साल आहे त्या सगळं त्यांना शिजून घ्यायचं छान कुकरमध्ये आणि आपण बटाटा मॅच करतो त्या मॅचरने चांगलं मॅच करून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर जाडसर मोठे गिलके असतील तर त्यांना छान वांग्याप्रमाणे भाजून घ्यायचं. गिलके हे आपले छान भाजून झालेत, तुम्ही बघू शकता किती छान काळे गिलके मी हे भाजून घेतले. अशाच अशाच पद्धतीने गिलके हे सगळे भाजून घ्यायचे. आता गॅस करते बंद आणि यांना छान थंड होऊ देते मी. आता गिलके जे आहेत ते छान थंड हो होऊन गेलेले आहेत. आता मी ही जी त्यांची वरची साल आहे ती सगळी काढून टाकते. इथं मी साल काढून भरीत मस्त मॅचरने मॅच करून घेतलं. हे बघा, तुम्ही बघू शकता गिलक्यांचं भरीत ते चांगलं मॅच केलं गेलं. आता मी इथं ठेवलं पाणी आणि त्या पाण्यामध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे हे उकळून घेते. बटाट्यांची जी चव आहे ते भरीतला इतकी छान येते आणि कोटिंगही छान येते भरीतला, खूपच मुलं खूप आवडीने खातात. त्याच्यामुळे इथं मी बटाटे मस्त झाकण ठेवून उकळून घेते. ते जो भरीतसाठी लागणारा जो ठेचा आहे तो आपण तयार करून घेऊ. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात टाकते मी एक लसूणची कांडी मी निवडून घेतली होती, ती लसूणची कांडी, निवडलेलं लसूण आणि लगेचच टाकते मी चार पाच मिरच्या, या मी कापून घेते आणि कापून टाकते जेणेकरून मिक्सरच्या भांड्यात त्या लवकर बारीक होतील. मिरच्या मी जाडसर कट करून घेतल्या तर त्यांना टाकते. लगेचच टाकते मी इथं जिरं, अर्धा चमची जिरं जिरं टाकते मी. जिरं टाकल्यानंतर आपण यांना याला छान जाडसर मस्त दळून घेऊ. आता आपला हिरवी मिरचीचा ठेचा हा तयार आहे भरीतसाठी.
आता इथं मी जे दोन बटाटे घेतले होते ते छान उकडले गेले आणि मॅचरने मस्त मॅच करून घेतले मी त्यांना बारीक एकदम. बटाटे पण मॅच झाले, गिलके पण मॅच झाले. आता इथे ठेवले मी कढई, कढईमध्ये टाकले दोन तीन पळे तेल. तेल हे मस्त छानपैकी मी इथं गरम होत देते. आपलं तेल गरम झालं की लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये एक चमचा जिरं. जिरं हे कडकडलं का लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये कढीपत्ता. कढीपत्ताही छान कडकडू देते मी इथं. कढीपत्ता आपला कडकडला आहे, लगेचच टाकला मी हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा.
हिरवी मिरची, लसूण हा ठेचा केलेला होता मी, तो टाकला. त्याला पण छान मी मस्त तेलामध्ये भाजून घेते एकदम भारी. आणि लगेचच टाकते मी त्याच्यात कांदे. दोन मीडियम साईजचे कांदे हे मी कापून घेतले होते, ते कांदे मी त्याच्यामध्ये टाकले. तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे टाकू शकता, त्याची चवही छान येते. पण मी शेंगदाणे काही टाकलेले नाही म्हणूनच मी टाकले आता कांदे. कांदे हे छान भाजून घेते मी मीडियम गॅसवर, त्यांना सोनेरी लालसर सोनेरी रंग येईपर्यंत एकदम भारी परतून घेते मी. कांदे आपले छान परतवले गेले, लगेचच टाकले मी त्याच्यामध्ये चवीपुरता नमक, चवीपुरता नमक हे टाकून घेतले. नमक टाकूनही त्यांना दोन मिनटं मस्त परतू देते मी, छान भाजू देते नमक टाकून, जेणेकरून आपले कांदे जे आहेत ते अजून अजून लवकर शिजतील आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत शिजतील. हे बघा कांदे पण आपले छान झाले, लगेचच टाकले मी त्याच्यामध्ये जे गिलके मॅच केले होते मी भरीतसाठी ते गिलक्याचं भरीत त्यांना त्याला आता दोन मिनटं मस्त परतून घेते मी. लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये बटाटे मॅच केले होते ते बटाटे. हे बघा गिलके आणि बटाटे हे मी छान टाकून घेतले आहेत. आता एकसारखं कालून घेते मी त्यांना मीडियम गॅसवर आणि त्याच्यामध्ये टाकते मी एकदम चविष्ट लागण्यासाठी मॅगी मसाला. मॅगी मसाल्याची चवही एकदम छान उतरते आणि मुलंही खूप आवडीने खाता, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये एक पुडी मॅगी मसाला टाकून घेतला आहे. आता मी त्याला मस्त दाटसर कालून घेते एकदम भारी. मॅगी मसाला टाकून मी एकदम छान परतून घेते, जेणेकरून जो मॅगी मसाला आहे तो सगळ्या मिश्रणमध्ये छान कालवला गेला पाहिजे. लगेचच टाकलं मी त्याच्यामध्ये एक चमची हळद, हळद टाकूनही मी छान कालवून घेते. हा जो भरीत आहे तो इतकं भारी येतं ना, एकदम चविष्ट लागतं हे भरीत डायरेक्ट. आता याला मी वाफू देते. हे बघा आपलं भरीत आहे मस्त झाकण ठेवून मी पाच ते दहा मिनटं वाफवलं होतं. हे बघा किती छान दिसतंय. हे झालं आपलं एकदम भारी गरमागरम गरमागरम भरीत तयार. हे बघा मुलंही अगदी आवडीने खातील आणि घरातही एकदम आवडीने खातील असं चविष्ट लागणारं भरीत हे केलेलं आहे आपण. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघ किती छान दिसतंय, जसं वांग्याचं भरीत दिसतंय सेम तस तशाच प्रकारचं हे गिलक्याचं पण भरीत दिसतंय. आता माझं हे भरीत मस्त रेडी झालेलं आहे. आता मी गॅस करते बंद आणि तुम्हाला मस्त ताट करून दाखवते मी. इथे मी एक प्लेट घेऊन घेतली आहे, कांदे आणि टोमॅटो मस्त ठेवून घेतलं आहे. आता टाकते मी मस्त गरमागरम गिलक्याचं भरीत. हे बघा किती छान दिसतंय ना, तुम्ही घरचे सुद्धा ओळखणार नाही की हे भरीत वांग्याचं आहे का गिलक्याचं आहे. वांग्याच्या भरीतपेक्षाही अधिक चविष्ट लागतं हे भरीत. आणि भरीत बघा हे टाकून घेतलं आहे मी. आता लगेचच ठेवते मी गरमागरम मस्त पोळी. चला मग तुम्हाला जर अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.